विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालेलं आहे. भाजपा आमदारांच्या बैठकीत अधिकृत घोषणा होणार आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये भाजपा आमदारांची बैठक होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीमध्येच देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती केली जाणार आहे. विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांचंच नाव निश्चित झालेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये बैठक होणार. या बैठकीदरम्यान चर्चा आणि अधिकृत नावाची घोषणा केली जाणार आहे. भाजपा आमदारांच्या बैठकीमध्ये ही घोषणा केली जाईल. तर विधिमंडळ गटनेता म्हणजे नेमकं काय आहे पाहूयात. विधानसभा निवडणुकांनंतर आमदार निवडून येतात. सर्व निर्वाचित आमदारांची भूमिका एकच असावी यासाठी एकमतानं नेता निवड होते. निवडलेल्या नेत्याला निर्णयाचं पूर्ण अधिकार दिले जातात. गटनेत्याने घेतलेले सर्व पक्षहिताचे निर्णय आमदारांना मान्य करणं अनिवार्य असतं. एखादा सदस्य निर्णयाविरोधात गेल्यास त्याच्या निलंबनाचे अधिकार गटनेत्याला आहेत. सर्व अधिकारामुळे गटनेत्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.